भारतीय रेल्वेने देशातील प्रवाशी वाहतुकीत आमूलाग्र बदल घडविण्याच्या दिशेने मोठे पाऊल उचलले आहे. पुढील वीस वर्षात देशभरात सुमारे सात हजार किलोमीटर लांबीचे उच्चगती प्रवासी कॉरिडॉर्स तयार करण्याचा महत्त्वाकांक्षी आराखडा रेल्वे मंत्रालयाने सादर केला आहे. या कॉरिडॉर्सवर धावणाऱ्या गाड्यांची गती तीनशे पन्नास किलोमीटर प्रतितास इतकी असेल, म्हणजेच आजच्या गाड्यांच्या तुलनेत जवळपास दुप्पट वेगाने प्रवास होणार आहे. या प्रकल्पाचा उद्देश प्रवाशांना जलद, सुरक्षित आणि आधुनिक प्रवासाची सुविधा देण्याचा असून देशातील प्रमुख महानगरांना उच्चगती रेल्वे नेटवर्कने जोडण्याचा आहे. मुंबई, दिल्ली, अहमदाबाद, चेन्नई, कोलकाता, बेंगळुरू आणि हैदराबाद यांसारख्या प्रमुख शहरांदरम्यान या मार्गांची उभारणी करण्यात येईल. सध्या मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाची कामे जलदगतीने सुरू आहेत आणि त्याच धर्तीवर इतर कॉरिडॉर्स विकसित करण्याचे नियोजन केले गेले आहे. रेल्वेच्या नव्या पिढीतील वंदे भारत चार पॉईंट शून्य गाड्या तसेच हायड्रोजन इंधनावर चालणाऱ्या नवीकरणीय ऊर्जाधारित ट्रेन या प्रकल्पाचा महत्त्वाचा भाग असतील. या गाड्या स्वदेशी तंत्रज्ञानावर आधारित असून ऊर्जा बचत आणि पर्यावरणीय संतुलन राखत प्रवास अधिक शाश्वत करण्यावर भर दिला जाणार आहे. रेल्वे अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार या प्रकल्पामुळे प्रवासाचा वेळ मोठ्या प्रमाणात कमी होईल. उदाहरणार्थ, मुंबई ते दिल्ली हा प्रवास सध्या पंधरा ते सोळा तासांचा असतो, तो उच्चगती रेल्वेमुळे फक्त पाच ते सहा तासांपर्यंत कमी होऊ शकतो. यामुळे व्यवसाय, पर्यटन आणि औद्योगिक विकासालाही चालना मिळेल. या सर्व कामांसाठी मोठ्या प्रमाणात भांडवली गुंतवणूक अपेक्षित आहे. काही भागांसाठी परकीय सहकार्य मिळविण्याची शक्यता असून बाकीचा निधी केंद्र सरकार आणि रेल्वेच्या विविध उपक्रमांद्वारे उभारला जाणार आहे. पुढील काही वर्षात या प्रकल्पांवर प्रत्यक्ष काम सुरू होईल आणि दोन हजार पंचेचाळीसपर्यंत देशाला जागतिक दर्जाचे उच्चगती रेल्वे नेटवर्क मिळावे, असा रेल्वे मंत्रालयाचा संकल्प आहे.